परभणी महानगरपालिकेतील महाविकास आघाडीच्या विजयी उमेदवारांच्या सत्काराच्या अनुषंगाने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे सन्माननीय अतिथी काँग्रेस कमिटीचे निरीक्षक आदरणीय नाईक साहेब, विद्यमान आमदार डॉक्टर राहुल पाटीलजी, माजी आमदार सुरेशदादा देशमुख, आदरणीय वकील साहेब सय्यद कादर, सिद्धार्थ हत्ती अंबिरे हाके साहेब, भगवानराव वाघमारे, माधू लाडा, रविराज गंगाप्रसाद आनेराव, व्यासपीठावरील विराजमान सर्व मान्यवर, निवडून आलेल्या सर्व माझ्या भगिनी, माझे बंधू आणि इथे जमलेल्या सर्व माझ्या मित्रांनो, प्रथम निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो आणि परभणीकरांसमोर नतमस्तक होतो की एवढ्या मोठ्या धनदांडग्यांच्या लढाईमध्ये पैशाचा महापूर आलेला असताना सत्ताधाऱ्याकडून आपण महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडून दिलात, त्याबद्दल तुम्हाला कोटी कोटी प्रणाम करतो. यासाठी असं म्हणता येईल की याचसाठी केला होता अट्टहास की शेवटचा दिवस गोड व्हावा. कारण महापालिकेच्या ह्या रणसंग्रामाचा शेवट महाविकास आघाडीच्या विजयानं झालाय, ह्याच्यापेक्षा मोठा आनंद दुसरा कोणता असू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये एकूण एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका चालू होत्या. त्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आमची बऱ्याच ठिकाणी पडझड होत असताना परभणीनं हा गड राखला, ह्याच्यापेक्षा मोठा आनंद आम्हाला दुसरा कोणता असू शकत नाही. आणि त्याचं श्रेय कोणाला असेल तर ह्या परभणीतल्या सर्व मतदारांना आहे. त्यामुळे मतदारांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी माझ्या वतीनं साष्टांग दंडवत घालतो. शेवटी चाणक्य नीती ही नेहमी राजकारणामध्ये भाजपवाले वापरतात. प्रत्येक वेळी त्यांच्या त्यांच्या वेगळ्या वेगळ्या भूमिका असतात. तोडा फोडा, इंग्रजांची नीती भारतीय जनता पार्टी सातत्याने देशामध्ये निभावते. आता बऱ्याच जणांचा मीडियाचं मी बघतोय, भाजपवाल्याचं ऐकतोय, शिंदे गटाचं ऐकतोय की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे सेनेचा सुपडा साफ, महाविकास आघाडीचा सुपडा साफ, मुंबईतली पंचवीस वर्षाची ठाकरेंची सत्ता संपली. पण भाजपवाल्याला मला या ठिकाणी ह्या निमित्ताने एक सांगायचंय मीडिया बी या ठिकाणी बसलेला आहे. माझी तुम्हालाही विनंती असेल
हॅलो.
की मागची जी महापालिकेची निवडणूक झाली होती त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना वेगळी लढल्या होत्या.
काय त्याच्यानं फोटो काढायला फोटो काढायला घेतला का?
मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीच्या ब्याऐंशी जागा आल्या होत्या आणि शिवसेनेच्या चौऱ्याऐंशी जागा आल्या होत्या आणि काही अपक्ष येऊन आणि शिवसेनेला काँग्रेसनेही पाठिंबा दिला होता आणि त्या ठिकाणी भाजपनेही बाहेरून पाठिंबा दिला होता आणि शिवसेनेचा महापौर झाला होता. आज ह्यावेळेस झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं शिंदे गटाशी युती केली, शिवसेना मनसे एकत्र आली. त्यावेळेस मनसे स्वतंत्र लढली होती, सात जागा आल्या होत्या. यावेळेस.